तेजफुलांनी महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून हडपसर कला क्रीडा मंडळ, गाडीतळ, हडपसर उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. नेत्रसुखद रोषणाई आणि भव्य हलते देखावे यांची उज्ज्वल परंपरा असणाऱ्या आमच्या मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला देखावा
कामदेवांचे दहन. कामदेवांचे दहन. ब्रह्मदेवांकडून वरदान प्राप्त झाल्यामुळे तारकासूर उन्मत्त झाला. ऋषी मुनी, देवदेवता, मनुष्य प्राणी सगळ्यांवर अत्याचार करू लागला. त्रैलोक्यावर विजय मिळवून त्रैलोक्याधिपती झाला. त्यानं चराचर सृष्टीत हाहाकार माजवला. स्वर्गलोकात चिंतेचं वातावरण पसरलं.
या पापी तारकासुराचा निपात करणं आवश्यक आहे. चराचर सृष्टीला तारकासुराच्या अत्याचारापासून मुक्त करायलाच हवं. पण त्यासाठी महादेवांना आपल्या तपश्चर्येतून बाहेर यावं लागेल. जोपर्यंत शिवपार्वतीचा विवाह संपन्न होत नाही तोपर्यंत तारकासुराचं पारिपत्य अशक्य आहे.
देवाधिदेव महादेवांना आपला पती म्हणून प्राप्त करून घेण्याची इच्छा पर्वतराज हिमालयाच्या कन्येनं पार्वतीनं नंदीकडे प्रकट केली. पार्वतीनं आपली मनोकामना महादेवांपर्यंत त्वरित पोहोचण्यासाठी नंदीच्या कानात सांगितली, कारण तेच विधिलिखित होतं.
ओम नमः शिवाय. हे देवाधिदेवा महादेवा, आपण आपल्या समाधी अवस्थेतून बाहेर येऊन मला शुभाशीर्वाद द्यावा आणि माझा पत्नीच्या रूपात स्वीकार करून मला उपकृत करावं, हीच आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. ओम नमः शिवाय.
अहोरात्र शिवनामी दंग असणारी पार्वती महादेवांच्या नित्यपूजेत लीन झाली. तिने मनोमन भगवान भोलेनाथांची करुणा भाकली.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
हे करुणावतारा महादेवा, मी पर्वतराज हिमालयाची कन्या पार्वती आपला पतीच्या रूपात स्वीकार करत आहे. आपल्याला समाधी अवस्था सोडून मला आशीर्वाद द्यावाच लागेल. आपल्याला जर हे मान्य नसेल तर मी पण करते. आपल्याप्रमाणे मी सुद्धा घोर तपश्चर्येत लीन होईन.
इतकं सगळं होऊन सुद्धा महादेव आपली समाधी अवस्था सोडण्यास तयार नाहीत हे पाहिल्यावर देवराज इंद्रानं कामदेवाला पाचारण केलं आणि त्याला आज्ञा दिली. आपल्या पत्नीची समजूत काढून कामदेव इच्छित स्थळी पोहोचले. पार्वती अजूनही महादेवांसमोर हात जोडून तपश्चर्या भंग करण्यासाठी विनवण्या करत उभी होती. कामदेवांनी आपल्या धनुष्यावर संमोहनाचा पुष्पबाण चढवला आणि महादेवांवर सोडला. तपस्साधनेत विघ्न आल्यामुळे महादेव अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी आपला विनाशकारी तिसरा नेत्र उघडला. कामदेवाला साक्षात आपला मृत्यू समोर दिसला. तिसऱ्या नेत्रातून निघालेल्या धगधगत्या ज्वाळांनी कामदेवाच्या शरीराचा दाह होऊ लागला. कामदेव महादेवांना याचना करू लागला. हे महादेवा, हे महादेवा, मला क्षमा करा, क्षमा करा महादेवा. माझ्याकडून आपल्या तपस्साधनेत व्यत्यय आला, परंतु जगाच्या कल्याणासाठी आपला तपस्या भंग अनिवार्य होता भोलेनाथा, अनिवार्य होता. परिणामांची पर्वा न करता मी हे दुस्साहस केलं, त्यासाठी मला क्षमा करा महादेवा. भोलेनाथा, क्षमा करा.
कामदेवांचे करुण स्वर ऐकून जगतपिता ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि इतर सर्व देवदेवतांनी महादेवांना विनंती केली.
हे महादेवा, कृपा करा, कामदेवांना जीवनदान द्या.
अशक्य, कालत्रयी अशक्य. माझ्या तृतीय नेत्राच्या प्रभावामुळे भस्म झालेल्या कोणालाही पुनश्च जीवनदान केवळ अशक्य. हे जगतपिता ब्रह्मदेवा, कामदेवाला पुन्हा जीवनदान देणं शक्यच नाही. तथापि कामदेवाला मी वर देतो. प्रत्येक मनुष्याच्या शरीरात तू कामरूपानं वास करून पृथ्वी तलावर अमर होशील.
गणेश भक्त हो, मनुष्य जन्म लाभणं ही केवळ ईश्वराची कृपा आहे. कामदेवाने जगत कल्याणासाठी परिणामांची चिंता न करता स्वतः.